Hey guys, welcome and welcome back to our channel. So आज आहे जत्रेचा डे 2 आणि बघूया आजचा दिवस आपला कसा जातो. Let's go. Guys, सकाळ सकाळ उठून परत जत्रेन चालले आणि यांना शरम नाही शरम. सकाळचं 2 वाजले. किती वाजले? आता आम्ही चालले आहोत जत्रेन. जत्रा 2 दिवस आहे तर तिला अख्खी चोलकटावाची. काय गेलता कॉलेजला? जत्रेच्या दिवशी पण माणसं कॉलेजला जातात. हा ठेव SN ला आहे. आणि इकडे चालले आमच्या घरांची शॉपिंग. दिशाला काय आवडले? बघू बघू, घालून बघ एकदा.
एकदा बघ ना जाऊन.
सुंदर दिसते तुझ्यावर, मस्त वाटतंय. कारण आम्हाला गोला घेऊन देतय. चल करू गोला घेऊन दे. भावाचं प्रेम बघा बहिणीस्व. रक्षाबंधनला हटपुट करतात. 500 दिल तर हा जत्रेला पैसे दे. तुषार का मागायला लागेल, तुषार कामाला जाते आता. अरे 2000 दिले आता जत्रा भरले. 5 रुपये जत्रे नाही की पाळले काय साधं काही येवाच नाही. मला आवड पैसे कला दिले.
माझे भाऊस पक्का शेठ झाले ना, मला 500 देतात काय 1000 देतात काय, मला पक्का प्यार आहे.
एकदा खाऊन रिॲक्शन दे. खतरनाक आंबट, आवड बेकार आहे, लिंबूपेक्षा आंबट आहे तरी खातर कशी काय माहित. आमची सगळी लोक आहे पागल झाले यासारखी उन्हन जत्रेन फिरायला लागलेली बघा. येरी गँग आहे, येरी गँग. लाईन पाठी आहे ताई, ही लाईन मागे आहे. जुगाऱ्या एक नंबरची जुगारी गँग आहे.
नाही नाही, कारण मध्ये टाक.
लक्स साबण, लक्स साबण पाहिजे. अंग धवाला साबण नाही. ए गेलत नाही.
काहीच नाही ना तिथे टाक, म्हणजे आहे त्याच्यावर.
वाग सकते हैं.
हा, वाकू शकतो. वाक. अरे आजी बघ.
मोये मोये झाला.
आणि ते कवरी रिंग बारकी आहे एकदम.
लाबुबू.
ते बरे होते.
पनवती डॉल आहे ती, पनवती डॉल. एक थाप दिसीचे. येस.
काय चालली?
गाईज, आता आम्ही चाललो दुबे भैया के याला दुकानात. झूप. गाईज, आम्ही चालले आता तुळशीच्या लग्नाला. लग्न चालू झाले, आम्हाला काही पडले. चल बडा.
मंगलम शुभमंगल सावधान.
गोपाळ गोविंद बोलो हरी.
हे पोरं हाय कर आमची पोरं ते तोंडा घे, त्यांच्या पोरचे तोंडा घे आमचे. पुष्पगुच्छ इथं सत्कार करायला. ए, आई उभी रे मध्ये.
आवडा मला मानपान नको.
आई मध्ये उभी आहे, सत्कार करायचा.
काय गरज नाही.
ए, देवलं ना देवलं.
त्याचा हिरवा रंग, त्याचा हिरवा रंग, त्याचा हिरवा रंग.
मला आरती करा.
दिवाळी दिवाळी दिवाळीचा सण आला.
या साईडला.
उडाशी गेला.
मला पालखी पण घेवायची आहे. थांब मामा.
ए रमेश, काय करतात?
सो गाईज, आम्ही आता रेडी झाले तिकडे आणि जस्ट आमच्या इकडे आता पालखी आलेली आहे. रुद्रा, लांबच्या आयलेन पाहुणी जाम ठाण्याशी. भेटू आपण आता जत्रेत. गाईज, बघू शकता इकडे फोटोशूट चाललेला आहे या पोरींचा. या बघा, मेकअप थापून आलेले आहेत दोघी जणी. नाही, मस्त मस्त सुंदर. गाईज, बघा आपल्याला कोण भेटले. बोल.
गाईज, हिचा व्लॉग बघा सगळ्यांनी. बिचारीने पक्की नाही, बिचारीने पक्की मेहनत केली.
आणि लाईक करा, शेअर करा. मेहनत केली बघ.
व्लॉग साठी वजन बिजन कमी केले.
त्याला कदर आहे.
सर्वांनी व्लॉग बघा. मग
काय कुठल्या पण अँगलनी वजन नाही कमी केलं तिने.
जिमला बिमला जाते, तुम्हाला काय माहिती?
अजून तशीच आहे जिमला जाऊन दे.
गाईज, सर्वांनी जत्रेला या.
तारीफ होते माझे.
मोरव्याची जत्रा आहे, पाऊस थांबलेला आहे.
आजचा दिवस आहे.
आजचा दिवस आहे, या सर्वांनी.
या या. आता मी स्टोरी लागेल. बघा, आमचा दादा आलाय जत्रेला. जुवाशी ही चेतन दादा वहिनी. तुम्ही आणाच ना जोडीला. गाईज, सगळ्याजणी मस्त मस्त रेडी झालेले आहेत. मी थांबा तुम्हाला दाखवते. ही आमची दिशा बाय, ही आमची दिव्या बाय.
खूप मेकअप केला.
बघा कशी दिसते मस्त ना. ही कनिष्का आणि ही आमची डॉली बाय. ही कशी दिसते मस्त.
झालंय.
आणि ही पाहुणे आले आणि आम्ही पण पाहुणे जाऊ. आणि या दोघी बहिणीसा दिया आणि वंशिका, या पण कशा दिसतात आम्हाला नक्की कमेंट करून सांगा हा.
हाय.
कोण तुम्हाला सगळ्यात चांगलं दिसते? नाही, सगळ्याच भारी दिसतात. कोणला असं बोलू नका. चला भेटूया जत्रेमध्ये. साईडला दादागिरी करता तुमचं गाव आहे म्हणून. तन्मय पाटील व्लॉगर अशी करतात. Vlogger vlogger. Hi guys.
चुकर जास्त आवाज करतो ना आजकाल. ए काहीतरी कमेंट नाही अंजू.
अपडेट बघितला? अपडेट. हाय ताई. ना आमचा धैर्य भेटलाय, धैर्य जत्रेत.
साप पाहिजे.
काय पाहिजे तुला? साप? कंचा साप दाखव. चल आपण घेऊ. कंचा साप भेटलाय दाखव. कंचा साप?
यो साप जत्रेन तुला या आवडलं? पक्की जत्रा भरले पक्की. काय घेता गर्लफ्रेंड साठी? गर्लफ्रेंड साठी घ्यायला लागले गर्लफ्रेंड गाडीसाठी. कारण कोणत्यासाठी? कोट्या. सलाम वालेकुम. अरे काय इंडियनच ड्रेस आहे. आता आमचा प्लॅन बनलाय का आम्ही ब्रेक डान्स मध्ये बसू. तू बसणार आहात?
हो, सगळे बसणार आहेत.
सगळी आमची गँग बसणार आहे ब्रेक डान्स मध्ये. ब्रेक डान्स नाही, गप्पशी. दिशा, दिया. आम्ही आता चालले हो होडीमध्ये, बोट मध्ये, बोट. गाईज, असा नजारा परत नको, जाम वरती नेत.
गाईज मज्जा आली.
गाईज, मी तर सजेशन द्यायला नका बसू जाम.
गाईज मज्जा आली. एक कानातली पडली, एक कानातली पडली.
अरे बसाल तर जवळ बसा. ती तुझी चुकी आहे. परत बसायचं, परत बसायचं. आमची पब्लिक इकडे आले खायला, पण इकडे जाम नंबर लागले.
पाणीपुरीची वाट बघतोय आम्ही. आमचा नंबर
कायच बोलू.
भैया फेमस आहे.
भैयाला नाही दाखवीत, स्पॉन्सर नाहीत केले भैयाने, तर कशाला व्हिडिओ मध्ये घेऊ भैयाला.
बरोबर आहे, थोडेसे पैसे द्यायला.
हो ना. बाय गाईज, आता भेटतो आम्ही खाऊन पिऊन. दे ना मला, असं करशील?
आता ते अंग खराब करशी ते. आता फोडायचं रे ते.
गुड बॉय आहे तो, नाही फोडणार ना.
ए, अंग खराब होईल, कपडे खराब होतील, मम्मी बोलेल.
अय्या, मम्मी बोलेल आता, कपडे खराब होतील.
काय जागाच नव्हती, कुठे ठेवला त्याला? पाणी आपण एका इकडेच बसतो, एकटी बसणार होती तू.
तुम्हाला घेऊ का क्लोज अप?
यो गाईज, ही बघा गाल्या तिथं नाही बीप करीन मी हे सगळं गाल्या असं आपलं.
आम्ही तेच बोलतोय एकमेकांना.
आमची मराठी मीडियमची गँग भेटले.
आणि इंग्लिश मीडियम काय नाही
इंग्लिश मीडियमला पण इंग्लिश येत नाही, मराठी मीडियमला पण मराठी येत नाही, इंग्लिश येत नाही, सॉरी.
येते.
बोल.
इंग्लिश.
तू बोल.
मराठी.
ये बेस्ट. गाईज, लोक एकमेकाला शिव्या देतात. माझा ब्लॉग फॅमिली फ्रेंडली आहे, मी ते सगळे बीप करेन.
तू फुकट.
प्लीज, आता आम्ही चाललेत आकाश पाळण्यात. पक्की लाईन आहे. प्रिन्स,
केस नीट करू.
ब्लॉग मध्येच केस नीट करायचे आणि तुम्हाला.
अरे आता आरसा आता घेऊन फिरत नाही मी. आकाश पण मुले केस खराब झाले.
ए. ओ गाईज, आम्ही बसले आता आकाश पाळणे. प्रिन्स, काहीतरी उतापाटी करू शकतस असं नाही मला वाटत.
करू करू बाबू.
काय करतोय? प्रिन्सला चक्कर यायला लागले. आता आम्ही त्या लाईनची वरची फेकीत आहोत.
डोले बघू शकता, डोले कधीच खरं नाही, खोटं नाही बोलत.
अरे आम्ही काय का बोललो. आणि ही बघा आमची माणसं. ब्लर जाईल कॅमेरा पण सांगते मला यानं घेऊ नका. गाईस, आमच्या बाबूला खेळणी घ्यावायला आले, पण काय घेवायचं सुद्धा सगळं तोऱ्या तोर करतो.
हमको भी पसंद है ये गाड़ी.
बाबू बघ, तुझी खेळणी पकडायला आम्ही माणसं आणली, माणसं खास.
खास माणसं.
चार चार हिनी यांची पकडली, यांच्या बाईची खेळणी पकडली.
तुला बाबूला पर्स पण घे सगळं बारकं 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 हे नाही होत.
गाईज, आम्ही आले ब्ल्यू मूनला. अचानक प्लॅन बनलेला आहे आमचा आणि आम्ही इकडे आले क्रिस्पी आणि साठे खायला. काका गाईज, खाओ खाओ, आपने ही पार्टी दी है, खाओ. सो गाईज, आम्ही इकडे आलेत वेलंकनीला बीचवर.
हरवले.
आमची गँग 1 2 3 आणि आमचा मामा आणि यो एक करू मामा लपालाय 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 करू मामा आमचा.
व्हिडिओ काढू शकतो बघ ना, असं करायचं.
तुला
थांब ना मम्मी. तोरी दे, तोरी.
चालू दे त्याला, चालू दे.
थोड्याला मला दे.
चालव. ए चिंबोरी आणली का आणले?
सरळ ठेव. मार बॅटीशी, मार बॅटीशी, मार, मारीला मार बाबू, मार. Guys, हा व्लॉग आम्ही इकडेच एंड करतो. So bye and good night, sweet dream. Subscribe करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.